तर गाईज, आपण श्रवणसोबत prank करणार आहोत. तुम्हाला दाखवतो कसा prank होणार आहे तो आपण. तर अरे prank करायचे श्रवणसोबत.
काला मग काय?
हां, या बघ, गाडी बंद पाडू आपण आणि त्याला सांगू धक्का मारायला आपण. हां, prank video बनवायचे.
गाडी
तर श्रवण गाडीला धक्का मारतोय बघा.
आणि पाऊस पडायला लागला आता.
आता पाऊस पण पडायला लागला, आता काय करायचं?
आता काय नाही, गप गाडीला होता आणि परत जायचं घरी.
हॅलो गाईज, मी मंथन पाटील तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, किती दिवस ब्लॉग येत नव्हतं, तर आज ब्लॉग बनवतोय. तर गाईज, आता चेंज केला आणि आलो इकडे. तर आता चाललो आपण, पोहायला चाललोय फार्म हाऊसवर.
तो त्याला त्याला बोललो की आपची ते तो मी नाही.
तर तुम्हाला दाखवतो मी, आपल्यासोबत आहे श्रवण बडे पोहायला जायसाठी आणि रुद्र आहे. तर गाईज, आता श्रवण चालवतोय गाडी. हेवी ड्रायव्हरला दिले बाईक. हा ड्रायव्हर आहे. अरे लवकर लवकर लवकर. गाईज, आता श्रवण बाईक चालवतोय, हेवी ड्रायव्हर आहे खूप. याला पावता तर येत नाही. ई! अरे एक लहानच झाले. नारी एक बगलो बोपुरीच्या गोसाई. गाईज, बघू शकता आता आलोय. याला काय पावतात नाहीत. अरे याला शिकव आई. अरे एक बंगलो. तर गाईज, आपण श्रवण सोबत prank करणार आहोत. तुम्हाला दाखवतो कसा prank होणार आहे तो. रुद्र पण आपल्यासोबत आहे. श्रवण सोबत prank करणार आहोत आपण. तर अरे prank करायचे श्रवण सोबत.
काला मग काय?
हां, या बघ, गाडी बंद पाडू आपण आणि त्याला सांगू धक्का मारायला आपण. हां, prank video बनवायचे.
गाडी
इकडं बघा, तरपार येऊन निसता. अरे निसता तरपार बघा कशाला तर अटकलेला. वर्षीला पडला तो दाखवत नाही तुम्हाला. लागला असेल खूप पाटणाला याच्या.
एक विश नको करू शंका ना सवाल. हाय गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसू किती भारी म्हणे फोटो माझा काढ.
तर गाईज, या श्रवणाला पावता येत नाही, नुसता उड्या मारत, नुसता उड्या मारत.
गाव दे बघ.
पावतात नाही त्याला, ते पावतात नाही त्याला.
तिथे ना वाल्यान कशाला ठेवतोय?
शी, पाणीचं कडवय.
इयर श्रवण नाही येत. श्रवण तिकडे जा.
असं आहे का?
या दोघांच्या तर पानान मारण्यात आल्यान. दोघांची फाईट चालू आहे बघा. याला पावता नाहीत म्हणून तो वीक आहे थोडा फाईट मध्ये.
आता आता
Hi, how are you? Live in the Please help me.
या दोघांच्या काही ना काही चुकल्या चालू आहे. तर गाईज आता पवन तर झालंय. तर आता रुद्रने गाडीचा एक वायर काढून ठेवले. रुद्र आणि श्रवणचा prank करायचा आहे आपल्याला. तर आता बघू शकता हो, त्यांनी श्रवणला सांगितलंय वाटतं. का आला का आला खरंच का? गाईज आता माहित नाही काय झाले गाडीला, गाडी बंद झाली, चालूच नाही होत गाडी. रुद्र बोलतं तर माहित नाही काय आले. सांग काय काय केलं काय केलं नाही माहित आहे.
त्याला मान.
आता काहीतरी करू आपण. काय झालं आता माहित नाही, चालूच नाही होत गाडी. आता श्रवण आपल्याला माहिती आहे इंजिनियर आहे, श्रवणच काहीतरी करू शकतो.
अरे गप ग लागतंय.
अरे
अरे
या बघा गाडी गाडीच चालू नाही होत, माहित नाही का आले. आता राहायला लागलं वाटतं इथं. श्रवणच काहीतरी करू शकतो.
पण नाही लाग तू बंद कुठं करू.
श्रवण तू तुझ्या गाडी
तो जाऊ दे, चप्पल तुटली.
यो मोठी गोष्ट झाली, गाडी तर जाऊ दे, चप्पल तर पाहिजे ना, चप्पल तुटली.
कंटेंट मिल गया.
तर श्रवणच
समजला.
श्रवणच गाडी चालू कर, श्रवणच गाडी करू शक चालू करू शकतो.
काय झालं काय झालं काय झालं सांगा ना मला माहिती.
धक्का मार श्रवण.
उठलो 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 ओके.
श्रवणच चालू करू शकतो.
झालं टिंग.
श्रवण कर चालू.
अरे कर काय करायचं. अरे ऐक, टिंगल नाही करत बघ बाई म्हणतो बघ तुझ्या काय ब्लॉग बनवतो.
अरे तू बाबा कर. अरे हाय थांब ना, बघते बघते थांब नाही काय आले. श्रवण तसं हे करू करू शकतो श्रवणच.
हे बघ. टांग टांग टांग.
अरे टिंगले करते येडे.
तुझ्या घरी जायचं बांध होती.
टांग. चला मारो किक मारो. जय घंटाल देवा की.
एक काम करायचा, एक काम करायचा का, मी तर धक्का मारू शकत नाही कारण की पक्का दमले मी. रुद्र पण खेळायला आला तर रुद्र पण नाही धक्का मारू शकत. श्रवणला सांग धक्का मारला, आपण दोघे गाडी बसू. श्रवण अर्ध्या रस्त्यापर्यंत मार ना, अर्ध्या रस्ता मी मारेन एकटा. चल.
उधर घर चालू जायला कुठल्या तरी बटन बंद करून ठेवलंय.
अरे कसा मॅडम बंद करण श्रवण काय.
पेट्रोल आहे गाडीत, मला माहिती.
ढकला झाला हे ढकल म्हणते.
ए चल धक्कात मारायला लागेल वाटतं.
कंटेंट
चप्पल दे का.
तर श्रवण गाडीला धक्का मारतोय बघा.
बी मग. आणि पाऊस पडायला लागला आता.
आता पाऊस पण पडायला लागला, आता काय करायचं?
आता काय नाही, गप गाडीला जरा होता आणि परत जायचं घरी.
तर काही श्रवणला तर श्रवण घाबरलेला, श्रवण तरी पण बोला आता चालू का नाही होत गाडी.
तरी बोललो पाच लाख बाईन काढून ठेवलाय.
पण श्रवण घाबरलेला का नव्हता तू का?
नाही मला माहितीये, कारण की पेट्रोलची टाकी पण फुल आहे.
आलो घरी, श्रवण चाललाय घरी आणि आता रुद्र पण चाललाय. आणि इथे आता पोरं खेळतात ग्राउंडवर. तर आता मी पण जातो प्रॅक्टिसला. आज नाईट मॅच आहे, तुम्हाला नाईट मॅचिंगची ब्लॉग दाखवेन मी.